नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करतोय आपण हे सुंदरसं दिसणारं समई महिरप किंवा दिवा महिरप. तर यासाठी लागणारं साहित्य आहे हे सर्व 5 नंबरचे मोती, डार्क पिंक, थोडे लाईट पिंक आणि हे बेबी पिंक, हे व्हाईट 5 नंबरचेच आणि हे 4 नंबरचे गोल्डन मोती. त्यानंतर नीडल आणि 40 नंबरचा हा धागा. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर ह्या कलाकृतीमध्ये काय करायचं, अल्टरनेट एक व्हाईट आणि एक गोल्डन, एक व्हाईट आणि एक गोल्डन असे 32 मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. तर मी ते ओवून घेते आणि मग पुढची कलाकृती दाखवते. हे 32 मणी ओवून एक गाठ पाडून घेतली आहे. सगळे अल्टरनेट आहेत, एक गोल्डन आणि एक व्हाईट. आता याच्यानंतर काय करायचं आहे, प्रत्येक गोल्डन मण्यावरती एक 4-4चा चौकोन करून घ्यायचा आहे. हा चौकोन तुम्ही जेव्हा मणी ओवता तेव्हासुद्धा करून घेऊ शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं वाटेल त्या पद्धतीने. आता ह्या 3 मणी ओवून घ्यायचे आणि हा जो ओवलेला गोल्डन मोती आहे त्याच्यातून नीडल काढून घ्यायची. परत पुढच्या मण्यावरती जायचं आणि प्रत्येक मण्यावरती ह्या पद्धतीने आपल्याला चौकोन करून घ्यायचे आहेत. हे 2 आणि 1 3 असे 3 मणी ओवून परत चौकोन हा करून घ्यायचा आहे. हे मी पूर्ण मण्यावरती करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. गोल्डन मोत्यांचे चौकोन करून घेतलेले आहेत, प्रत्येक मोत्यावरती एक केलेला आहे आपण. आता काय करायचं, ह्या गोल्डन मोत्यात सुई आणली आहे. आता याच्यात मी काय करणार आहे, एक अगदी लाईट पिंक, एक थोडा डार्क पिंक आणि हा एक पिंक असे 3 मोती ओवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला परत या ठिकाणी गोल्डन मोत्याचा चौकोन करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 4 मोती ओवायचे आहेत आणि चौथ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. हे 4 मोती ओवून घेतलेत आणि चौथ्या मोत्यातून परत सुई, पहिल्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी परत एक चौकोन तयार होईल.
पाहू शकता तुम्ही, असा एक चौकोन तयार होतो. थोडंसं खेचून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी जसे मोती ओवले तसेच अपोजिट सिक्वेन्समध्ये हे मोती मी ओवून घेतले. म्हणजे या ठिकाणी एक डार्क, एक लाईट पिंक आणि थोडासा आणखी लाईट, असे तीन मोती ओवून घेतले. आता हे तीन मोती ओवून काय करायचं, आपल्याला हा मधला एक चौकोन सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या चौकोनातल्या वरच्या मोत्यातून ही नीडल आपल्याला काढून घ्यायची. अशा पद्धतीने येईल ते. सेम आपल्याला प्रोसेस फॉलो करायची आहे. एक लाईट पिंक, एक थोडा आणखी डार्क आणि त्याच्यानंतर आणखी एक डार्क, असे चार मोती ओवायचे आहेत, सॉरी तीन. त्यानंतर परत चार गोल्डन, त्याच्यानंतर खालच्या पहिल्या गोल्डन मोत्यातून आपल्याला नीडल काढून घ्यायची आहे. या ठिकाणी चौकोन तयार होईल आणि परत सेम सिक्वेन्सने आपल्याला परत मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या मर्जीने कोणताही रंग घेऊ शकता. परत अल्टरनेट मोत्यांवर हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा पूर्ण राऊंड अल्टरनेट चौकोन सोडून करून घ्यायचा आहे. तर हा कंप्लीट राऊंड मी करते आणि मग पुढल्या याच्याकडे आपण वळूया. तर हा पूर्ण राऊंड मी कंप्लीट करून घेतला आहे. अल्टरनेट चौकोनावरती हे अशा पद्धतीने पाकळ्या करून घेतल्या आहेत. आता आपल्याला ही नीडल या बाजूच्या चौकोनावरती जो आपण सोडून दिला होता चौकोन, त्या चौकोनाच्या वरच्या मोत्यावरती घेऊन यायचं आहे. इथे आणली. त्याच्यानंतर ह्या गोल्डन मोत्यामधून आपण पास करू नीडल आणि ह्या वरच्या मोत्यावरती घेऊन यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गोल आपला पूर्ण झाला आहे आत बाहेरचा. आता आपल्याला आतल्या प्रत्येक चौकोनावरती, कारण हे अल्टरनेटच आहेत, एक सोडून एकच आहेत, तर ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे पाकळ्या करून घेतल्या, सेम पाकळ्या आपल्याला या प्रत्येक चौकोनाला जोडून घ्यायचं आहे.
आणि सेम पद्धतीनेच करायचं आहे. एक लाईट पिंक, एक थोडासा डार्क आणि हा पूर्ण डार्क, असे 3 मोती. त्याच्यानंतर 4 गोल्डन, 1 2 3 आणि हा चौथा. 4 मोती घेऊन परत आपल्याला चौकोन करायचं आहे, म्हणजे खालच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, म्हणजे या ठिकाणी चौकोन तयार होतो. आणि त्यानंतर परत एक डार्क पिंक, हा थोडा लाईट पिंक आणि एक एकदम बेबी पिंक, असे 3 मोती आपण ओवून घेणार आहे. आणि 3 मोती ओवून या चौकोनाच्या वरच्या मोत्यातून, गोल्डन मोत्यातून आपण नीडल काढून घेणार आहे. याच पद्धतीच्या पूर्ण पाकळ्या आपल्याला कंप्लीट करायच्या इथपर्यंत. परत एकदा बघा, एक लाईट पिंक घ्यायचा आहे. तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तसे शेड घेऊ शकता किंवा सिंगल मोत्यातही हे म्हणजे एकाच कलरच्या मोत्यातही तुम्ही करू शकता. व्हाईटमध्ये सुद्धा करता येईल, पण मला शेड आवडतात म्हणून मी शेडमध्ये केलं आहे. ग्रीनमध्ये सुद्धा सुंदर दिसेल. ग्रीन मोत्याचं शेड करून बघा. त्यानंतर आता एक डार्क पिंक, त्याच्यानंतर त्यापेक्षा थोडा लाईट आणि हा बेबी पिंक, असे 3 मोती घेतले आहेत. आणि परत आपल्याला ह्या चौकोनाच्या याच्यातून काढून घ्यायचं आहे. असाच पूर्ण राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. हा राऊंड करते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे सुंदरसं महिरप तयार झालं. आता याच्यामध्ये आपण 32 मणी घेतले होते आणि त्याच्यामुळे ह्या अल्टरनेट पाकळ्या आल्यात. हे मी जुनं जे करून घेतलं होतं याच्यामध्ये मी 22 मण्यांमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये ह्या वरच्या पाकळ्या ज्या आल्या आहेत ह्या 11 पाकळ्या आल्या आहेत आणि 11 असल्यामुळे अल्टरनेट या पद्धतीने आपण करू शकत नाही. या ठिकाणी वर 16 आल्यामुळे 8 खाली जातात आणि 8 वर येतात. तर अशा पद्धतीने हा महिरप तयार झाला आहे. महिरप तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जे चॅनलला नवीन असतील त्या सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या या चॅनलचे किंवा माझ्या सगळ्या कलाकृतीचे नोटिफिकेशन मिळायला मदत होईल. त्यानंतर लाईक करा, शेअर करा, डिसलाईकसुद्धा करू शकता, पण ते करताना मात्र कारण नक्की लिहा की तुम्हाला काय आवडलेलं नाही. तसेच नवनवीन कलाकृतीसाठी कॉमेंट करा.
भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.